साबराचा शिंग आहे मित्रांनो. हा बघा, मोठं आहे मस्त. हा बघा साईज बघा, कंटोळाची साईज बघा, एक नंबर आहे. खिशामध्ये भरले काकाने. खूप सारे आपल्याला आले बघा. मित्रांनो वैसे आपल्याला नागवेल भेटले. हे बघा, हिला आम्ही तानासुद्धा बोलतो आदिवासीमध्ये. आणि नमस्कार मित्रांनो, आजच्या एका नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आपण आहे ना मित्रांनो आज डोंगरामध्ये आलो आहे, पूर्ण फॅमिलीसोबत आलो आहे. आणि आज आहे ना आपण नागवेल शोधणार आहे. म्हणजे नागपंचमीला ना नागवेलाची पूजा केली जाते. तर आपण आहे ना ते विकतो, म्हणजे आपला धंदा आहे भाजीचा आणि हार फुलाचा. तर नागपंचमीला ना त्याची वेल विकली जाते. तर आपण आहे ना तीच वेलाला शोधायला आलो आहे डोंगरामध्ये. तर आपली पूर्ण फॅमिली आली, पुढे बघू शकता तिकडे पूर्ण फॅमिली तिथे वरती पण आहे. तर आता आपण चाललो आहे शोधण्यासाठी. तर बघूया आपल्याला काय काय, आणि आपण त्यासोबत ना रानभाजी पण शोधणार आहोत. तर चला, खूप व्हिडिओ खूपच इंटरेस्टिंग आहे, पण नक्की बघा मित्रांनो. आता मग शोधता शोधताना वरती आले भरपूर, आणि बघू शकता ते मोठे बाबा पण आहे पुढे. आणि आपल्याला जसं वरती जायचं आहे भरपूर, ते तुम्हाला दिसत असेल डोंगर, तिकडे जायचं आहे. आणि आठवड्याकडे भेटलं आपल्याला नागवेल. तर तुम्हाला मी दाखवतो कशा प्रकारे ती नागवेल असते. आम्ही त्याला तानासुद्धा बोलतो आदिवासीमध्ये. तर बघूया आपल्याला किती भेटतात ते. आणि आज बघूया आपल्याला कंट्रोल पण भेटले तर चांगली गोष्ट आहे, म्हणजे काटला. चला बघूया, आज खूप चालायचं आपल्याला. आणि गवत बघा किती वाढलेलं आहे, भरपूर वाढलं आहे. आणि ना खूप पाऊस आहे मित्रांनो, सकाळपासून लगातार पाऊस आहे. थोडा वेळ पण थांबला ना अजून पण, आता पण पडतोच आहे. आणि दमाला सुद्धा आला आहे. तर बघूया आपण शोधूया, तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे वेळ असते ती. मित्रांनो आपल्याला एक रानभाजी भेटली, भारंगीची भाजी. हे बघा, तुम्हाला दिसत असेल, हे बघा, हिला ना भारंगीची भाजी बोलतात. हे बघा भरपूर इकडे. हे बघा अशा प्रकारे असते भारंगीची भाजी. हे बघा इथे भरपूर आहे. आपण आहे ना ही पण भाजी ना जमा करून घेऊया. आणि ही पण आहे ना मित्रांनो खायला पण खूप चांगली भाजी आहे, आणि पावसामध्येच येते भारंगीची भाजी. तर बघूया आपण, इथे भरपूर ठिकाणी आहेत, आपल्याला फक्त शोधावं लागेल.
मेन.
मित्रांनो वैसे आपल्याला नागवेल भेटले. हे बघा, हिला आम्ही तानासुद्धा बोलतो आदिवासीमध्ये. आणि ही नागवेल आहे, आणि हिची फळंसुद्धा आली ती बघा. या फळाची ना भाजीसुद्धा केली जाते. हे बघा इथे सुद्धा फळ आहे. हे बघा, याची भाजी केली जाते मित्रांनो. आणि हीच वेळ आहे आपल्याला, हीच आपल्या नागपंचमीला ह्याची पूजा केली जाते. हे बघा, हे बघा आईने एवढी जमा केली, हे बघा विकण्यासाठी जमा केलं. मित्रांनो फळ सुद्धा इकडे.
एवढे जमा केला आहे एवढ्या पावसामध्ये भिजून. इथे मावशीसुद्धा जमा करता येते बघा. भेटतात आपल्याला नागवेल, आपण शोधूया आपण पटापट. तर चला, आणि बघू शकता मित्रांनो, पायाखाली ना बघत जावं लागतं, कारण की ना गचाडी ना भरपूर आहे मित्रांनो.
मी इथे
हा खूप दिवस झाले ना मित्रांनो, झाडांना पूर्ण वाढले. आणि तिकडे काकीसुद्धा शोधते. आणि बघूया आपल्याला किती अजून नागवेल भेटतात ते.
ही गोणी दप्तरात घालते.
ठेव ना त्याच्यामध्ये, मग आपण शोधूया. हा बघूया आपल्याला अजून किती नागवेल भेटतात ते.
खाली उतर ना खाली.
ते काकीने सुद्धा जमा केलं आणि तिथे मावशीसुद्धा आहे. आणि मित्रांनो पाऊस आहे ना, त्यामुळे ना मला व्हिडिओ काढायला पण बरोबर भेटत नाही. भरपूर पाऊस आहे, थोडा वेळ थांबलं असतं ना तर बरं झालं असतं. तर आता ना आपण असंच खाली जाऊया शोधत शोधत. तर चला, हा बघा मित्रांनो, खूप प्रयत्न आहे, आता आपल्याला एक कंट्रोल भेटला आहे. आईने काढला शोधून, अजून भेटेल आपल्याला, इकडे शोधावं लागेल. तर चला शोधूया. पहिलाच आपल्याला कंट्रोल भेटलेला आहे. बघा, एक नंबर असे खायला लागतं ते. अजून बघूया किती आपल्याला भेटेल. दाखवत राहा ना मित्रांनो, परत माशाला दोन भेटले. एक नंबर साईज आहे. चला, आणि तेव्हा काकाला पण भरपूर भेटले तिकडे.
बघ कंटोल
खिशामध्ये भरले काकाने. खूप सारे आपल्याला आले. बघा, खूप शोधावं लागतं मित्रांनो, मेहनत त्याच्यामध्ये, कारण की हे ना रानामध्येच म्हणजे डोंगरा साईडलाच आहे ना येतात, याला पिकू बिकू नाही शकत. ही कशी रानभाजी आणि खायला पण मित्रांनो खूप भारी लागते, मटणापेक्षा भारी लागते. अजून शोधूया आपण, आपल्याला मग भाजीपुरते भेटले पाहिजे. तर चला, तर मित्रांनो आपल्याला अजून एक कंटोळाची वेळ भेटली आहे. हे बघा, इथे ना कंटोळाला पिकून गेला आहे बघा. पिकलं की असं होऊन जातं, फुलून जातो आहे बघा. आणि इथेच आपल्याला कंटोळसुद्धा भेटला आहे. हा बघा, मोठा आहे मस्त. हा बघा साईज बघा, कंटोळाची साईज बघा, एक नंबर आहे, मोठा आहे. अजून याला चेक करा आपण, याला आहेत की नाही कंटोळ. नाही, याला एकच भेटला आपल्याला मोठा साईजचा. हा बघा, अजून बघूया मित्रांनो, आपल्याला अजून एक कंट्रोल भेटला, आईला भेटला. हा बघा, मस्त मोठा आहे रे, खूप मोठा आहे. हा बघा, एक नंबर असा भेटला आहे. हा बघा, मस्त मोठा आहे. एकच आहे याला. हा बघा, अजून शोधावं लागेल असतील याला.
तिकडे शोध ना तिकडे.
पाऊस आहे ना मित्रांनो, भरपूर आहे जोरात. बघा इथे बारका आहे.
इकडे
हा मित्रांनो शोधायला खूप मेहनत आहे, कारण की याची वेळ आला लवकर. हा हे बघा मोठ्या मला शिंग भेटला सामराचा. हा हा सांबराचा शिंग आहे मित्रांनो. हा बघा सांबराचा शिंग आहे आपल्याला भेटला. एक नंबर साईज आहे, मोठी साईज आहे सांबराच्या शिंगाची. कंट्रोलसोबत आपला कंट्रोल तर नाही भेटले, पण आपल्याला सांबराचा शिंग भेटला आहे. हा बघा आपण याला इथेच टाकून देऊया, आपल्याला काय गरज नाही याची. आणि आपण आलो तर कंट्रोल शोधायला, बघूया कंट्रोल किती भेटत आहे. मित्रांनो अर्धा डोंगर शोधून मला एक कंट्रोल भेटला आहे. हा बघा दाखवतो, हा बघा बार कसं एकच आहे, हा बघा एकच आहे. आणि इथे सुद्धा आहे. हा बारका इथे आता येतो आहे, सध्या याला जास्त नाही आहेत. हा बारकावाला सोडून द्या, आपण हा घेऊया. हा बघा आता आपण काय करूया, पुढे फिरूया मित्रांनो. आणि पाऊस आहे ना भरपूर लागला आहे. बघा तिकडे आई गेली आहे समोरती आणि समोर, आणि ते मोठे बापासुद्धा आहे. आणि चला शोधूया, बघा आज आपल्याला किती कंट्रोल भेटतात ते. आणि खूप पाऊस आहे मित्रांनो आज, लगातार पाऊस आहे, मुसळधार पाऊस पडतो. आणि ना पूर्ण नाल्याला ना पूर आला, त्यामुळे मग आज काय खेकडाडी गेलो ना, आज ना आपण आईसोबत आलो आहे फिरायला, भाजी वगैरे गोळा करायला आलो. चला मला बघूया आपल्याला किती अजून कंट्रोल भेटतात ते. मित्रांनो आपल्याला अजून एक कंट्रोल भेटला, एवढा शोधतो बघा इथे बाहेर कसं आहे. हो दाखव. आणि तिथे मावशीला सुद्धा भेटला आहे, तुम्हाला दाखवतो मी. हा बघा एक नंबर मस्त मोठा साईजचा भेटला. आणि तिथे बारके सुद्धा आहे, पण ते आपण सोडून देऊ असेल. कुठं तुला भेटला? आणि एक मावशीला भेटला बारका. मित्रांनो परत आपल्याला कंट्रोलच्या भेटले. हे बघा ह्याला सुद्धा कंट्रोल आहे बघा इथे. हा बघा कंट्रोल हाय घेऊया. आणि बारके छोटे छोटे आहेत खाली, फक्त हाय घेऊया. हा बघा अजून आहे त्याला भरपूर छोटे आहेत, हा बघावं लागेल आपल्याला. बघा बारके बारके आहेत भरपूर, पुन्हा आले ते बघावं लागेल. खूप आहे ना मित्रांनो शोधावं लागतं. आणि याला पानामध्ये लपून राहतं, लवकर भेटत नाही. अशी वेळ असते, अशी पानं असतात कंटोळ्याची. हे बघ अशी पानं असतात. नाही बघा बारका बारका कंटोळा बघा छोटा. आणि आपण ते सोडून देवा, नेक्स्ट आपण येणार तेव्हा आपण ते काढूया. इथे सुद्धा आहे बघा, चला तर पुढे जाऊया तिकडे. तर मित्रांनो आता ना आपण खूप वरती आलो, भविष्यात भरपूर वरती आलो आपण. आणि पुढे दिवाल हा लास्ट, त्याच्यावरती अजून डोंगर आहे. आणि आपल्याला कमीत कमी भेटले आपल्याला तो हे आपल्याला ताना म्हणजे नागवेल. आणि कंट्रोलसुद्धा आपल्याला कमी भेटेल, कारण की तिथे भरपूर जण फिरून गेले, त्यामुळे आपल्याला कमी भेटले. बघा अजून प्रयत्न चालू आहे शोधायचा, बघा आपल्याला भेटत की नाही. चला तर आता मित्रांनो या देवाच्या आपण हा वरती चढून जाणार आहोत.
ये काय वेळ आहे.
इथे सुद्धा मोठं जंगल आहे याच्या साईडला बाजूला, आणि आपण तिथून आलो.
चल
आता आई चढेल ना, जातो
हे बरं केलं त्या
आई चढेल वरती. आपण ना मित्रांनो तिकडून आलो, खूप लांबून आलो. आता या डोंगरात चाललो आता आपण शोधायला.
आता आम्ही चालत
बघा आपल्याला किती किती नागवेल भेटतात आपल्याला आणि कंट्रोलसुद्धा.
नाही मिळत नाही कोण सांगते.
चला
चला तुझं त्याचं भक्ती राहते. हे एक तास येते बघ आता.
तर मित्रांनो आपल्याला उंच डोंगरात येऊन बघू शकता हा एक ताना भेटला म्हणजे नागवेल. अजून आपल्याला शोधायचे आहेत. बघा इथे आपल्या डोंगराला दगडी दगडीला सापडतील इकडे. तर आता शोधायचं काम चालू आहे. हे पाऊस आहे ना मित्रांनो भरपूर आहे. तर चला मित्रांनो आता आपण चाललो आहे घरी आणि पाऊस पण आहे ना भरपूर पडतोय, खूप पाऊस आहे. आणि आपल्याला तब्येत पण थोडी डाऊन झाली जरा माझी. आणि आता आपण चाललो आहे घरी आणि ते पाऊस आहे ना भरपूर आहे मित्रांनो, पडतोच आहे, थांबला एकदा एकदा पण थोडा वेळ थांबत नाही पाऊस. आपण चाललो आता घरी. आपल्याला थोडीफार भाजी भेटली आहे, बांबूची भाजी पण आपण जमा केली आणि कंटोळीसुद्धा आपण जमा केलेत आणि परत भारंगीची भाजीसुद्धा आपल्याला भेटली आणि टाकलासुद्धा भेटला. आता आपण चाललो आहे घरी आणि आई वगैरे तिकडे थोडेफार नागवेल जमा करतात. चला तर आपण घरी जाऊन तुम्हाला मी दाखवतो. मित्रांनो आता आपण घरी आलो आहे आणि दाखवतो तुम्हाला आपण काय काय आणलं ते. तर इथे बघू शकता, हे बघा इथे बांबूची भाजी आहे. हे बघा, हे वाचता मी बोलतो याला वास्कल. हे बघा ही बांबूची भाजी आहे आणि इकडे विकण्यासाठी नागवेल आहेत, म्हणजे ताना. हे बघा अशा अशा ताने आणि याला फळसुद्धा येतो, ते पण त्याची पण भाजी केली जाते. ते आता हे नागपंचमीला लागणार. आणि काकाकडे सुद्धा दाखवतो तुम्हाला आता. पाऊस आहे ना मित्रांनो भरपूर आहे. बघा तर काकाच्या घरी आलो आणि हे बघा काकाने पण इथे नागवेल शोधले आणि इकडे टाकलाय आणि इथे बघू शकता भारंगीची भाजी आहे हे बघा. आणि इथे टाकला सुद्धा आणि इथे हे बघा इथे कंटोळी सुद्धा आहे. हे बघा आपल्याला एवढे भेटले, कमी भेटले पण पहिलेच आहे आणि एवढे भेटले आपल्याला शोधून पूर्ण दिवसभर. हे बघा आणि इथे आपण केळीची पानं सुद्धा आणले विकण्यासाठी. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवीन नवीन व्हिडिओ बघायला भेटेल. चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.